अभिजित वंजारी.
सभापती महोदय, या लक्षवेधी अत्यंत महत्त्वाची आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या आपल्या विद्यापीठांमध्ये आणि संलग्नित अशासकीय महाविद्यालयामध्ये हजारो पदं रिक्त आहे. त्या पदांचा भरतीकरता जो प्रस्ताव चंद्रकांतदादा पाटील साहेबांनी वित्त विभागाकडे पाठवलेला आहे, तशा पद्धतीचं उत्तर आहे. याच्याशिवाय 24 नोव्हेंबर 2001च्या पूर्वी आपल्या राज्यातले पात्र असलेले 78 महाविद्यालय आहेत, जे 23 वर्षापासून अनुदानासाठी प्रतीक्षेमध्ये आहे. अजून किती काळ त्यांना आपल्या आझाद मैदानावर बसून आंदोलन करावं लागणार आहे, हा महत्त्वाचा विषय आहे. आपण दादा, आपण याचा विचार केला, सहानुभूतीपूर्वक विचार केला, परंतु वित्त विभाग किती काळ ही फाईल आपल्यापाशी ठेवणार आहे आणि तशा पद्धतीचे निर्णय हे राज्य शासन केव्हा घेणार आहे, हा माझा स्पेसिफिक प्रश्न या निमित्ताने आहे. त्याचं कृपया करून उत्तर द्यावं. धन्यवाद.
मंत्री महोदय,
अध्यक्ष सभापती महोदय, प्राचार्यांच्या भरतीच्या संदर्भात NOC हे पूर्णपणे JD यांना अधिकार दिलेले आहेत.
डिस्टर्ब करू नका. मंत्री महोदय बोला.
सभापती महोदय, सुरुवातीला आपल्या सर्वांना माहिती असेल, सन्माननीय महामहिम गव्हर्नर साहेबांनी यांच्यावर स्थगिती आणली होती आणि नंतरच्या काळात त्यांचं असं म्हणणं होतं की याला पारदर्शकता यायला पाहिजे, म्हणून त्याचे निकष ठरवून तुम्ही निर्णय घ्या आणि नंतर गव्हर्नर साहेबांनी ती बंदी उठवली.
मंत्री महोदयाचं उत्तर होतंय, आपण जरा बसा.
MPSC निकष लावून आपण ती प्रक्रिया तिथे पार पाडतोय.
सभापती महोदय, लक्षवेधी ज्या अभिजित सभापती महोदय, लक्षवेधी ज्या विषयावर आहे त्या विषयापेक्षा हा वेगळा विषय असल्यामुळे खरं म्हणजे त्याच्यात जोड देण्यासाठी मी उभा आहे.
मध्यंतर करायचंच नाही.
प्रामुख्याने 2001ला आपण ह्या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही सिनियर कॉलेजला अनुदान द्यायचं नाही असा निर्णय करण्यापूर्वीची सगळी कॉलेजेस अनुदानावर आणताना त्या त्या कॉलेजमधून काही कागदपत्र वेळेत पूर्ण न करण्यामुळे 78 कॉलेज राहिली, ती 25 वर्ष राहिली, ती 25 वर्ष राहिली. तर यावर वारंवार वित्त विभागाकडे आम्ही प्रस्तावही मांडतो आहोत, मिटिंगही होत आहेत आणि त्यात अजून काही निर्णय झाला नाही, मला मान्य आहे. गेली काही दिवस या सरकारमध्ये सगळ्याच गोष्टी मान्य होतात, आपणही प्रयत्न करून पाहू म्हणून गेले वर्षभर ही सगळी मंडळी आझाद मैदान उपोषणाला बसली आहेत, परंतु अजून काही यातला निर्णय झाला नाही हे मी मान्य करतो. स्वतः नाथाभाऊंच्या आणि आपल्या अनेकांच्या संपर्कातली कॉलेजेस त्या 78 मध्ये भाऊ अडकलेली आहेत. <clears throat> दुसरं.